नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Isap organic या शेतकरी प्रशिक्षण मालिकेचा 51व्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत. आता पेरणीचा हंगाम चालू आहे. खरीपमध्ये लोक पेरण्या करत आहेत. काही ठिकाणी पेरण्या काही लांबलेल्या आहेत, काही ठिकाणी आधी झालेल्या आहेत. परंतु आज हा एपिसोड मुद्दाम मी आपणाला यासाठी लक्षपूर्वक ऐकण्याची विनंती करतो की ज्या विज्ञानाची माहिती सगळेजण देत नाहीत, परंतु त्या विज्ञानाचा प्रभाव मात्र आपल्या पृथ्वीवरील पिकावर, ओलाव्यावर, त्याच्या वाढीवर, गांडुळाची संख्या वाढण्यात, कमी होण्यात, पिकाची वाढ झपाट्यानं होणं न होणं याचा अत्यंत प्रभाव आपल्या अंतराळातील विविध वैश्विक शक्ती आहेत. त्या वैश्विक शक्तींचा प्रभाव, या वैश्विक शक्ती म्हणजे कोणत्या? तर ग्रह तारे आहेत, उपग्रह आहेत, रास आहे, नक्षत्र आहे. या सगळ्यांचं एक अवकाशामध्ये भ्रमण असते की प्रत्येक ग्रह सूर्याभोवती फिरतात, त्यांचे उपग्रह याच्याभोवती फिरतात, प्रत्येक ग्रहाभोवती उपग्रह फिरतात, नक्षत्र रास यांच्यातून पुन्हा यांचं भ्रमण होत असतं. अशी ही परिक्रमा, प्रत्येकाची परिक्रमा ठरलेली असते. या परिक्रमेमध्ये जेव्हा काही विशिष्ट ग्रह, विशिष्ट उपग्रह एका रेषेत येतात किंवा अत्यंत जवळ येतात किंवा अत्यंत दूर जातात, त्याचा डायरेक्ट प्रभाव पृथ्वीवर पडतो आणि पृथ्वीवरच्या आपल्या पिकांच्या वाढीवर, जमिनीत असणाऱ्या ओलीवर, जमिनीत असणाऱ्या सूक्ष्म जीवाणू गांडूळाच्या संख्येवर आणि त्याच्या मुळ्याची खोलवर आत शिरण्याची प्रवृत्ती, या सगळ्या बारीक सारीक गोष्टीवर प्रभाव पडतो. पण हे विज्ञान आपल्याकडे जास्त विकसित त्याच्यावर झालं नाही आणि त्याच्यावर संशोधन झालं नाही. वास्तविक मित्रांनो, 72 देशाहून जास्त देशामध्ये जगातील लोक हे विज्ञान अवलंबतात आणि साधं आपलं ग्रहताऱ्याचा अभ्यास, ज्याला आपण Biodynamic विज्ञान म्हणतो किंवा कॉस्मिक सायन्स म्हणतो किंवा वैश्विक ऊर्जा, वैश्विक शक्ती याचा उपयोग करून घेतात, याची माहिती त्यांनी घेतलेली आहे. आणि दरवर्षी Biodynamic कॅलेंडर ते काढतात की कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या तारखेला कोणता चांगला दिवस आहे, कोणतं शेतीकाम करण्यासाठी. प्रत्येक शेतीकामं आपले कोणते आहेत? प्रत्येक शेतीकामं म्हणजे सुरुवातीला आपण जमीन तयार करतो. तर केव्हा जमीन तयार केलेली पाहिजे जेणेकरून ती ऊर्जा जमिनीत खोलवर जाईल, गांडूळाची संख्या वाढेल, सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढेल, त्याची उत्पादकता वाढेल. ते योग्य वेळ, योग्य तारीख, प्रत्येक महिन्यामध्ये 12 महिन्यामध्ये प्रत्येक कोणत्या कोणत्या तारखेला कोणतं शेतीकाम करायचं याच्या तारखा, त्याला Biodynamic कॅलेंडर म्हणतात. हे आता मी अगोदर मुद्दाम या एपिसोडमध्ये घेतोय, कारण आता पेरणी झालेली आहे, बरेच जण ठिकाणी पेरणी करतात आणि याला त्यांना आपले सगळे शेतीची कामं, मग ते पेरणीपूर्व मशागत असो, पेरणी असो, काही मिरची वगैरे रोपांचं स्थलांतर असो किंवा आपले द्रवरूप खत टाकणं असो किंवा फवारणी असो, या सगळ्या प्रत्येक गोष्टीला फळझाड ज्यांच्याकडे असेल त्यांनी छाटणी कधी करायची, या प्रत्येक शेतीच्या कामाचं विशिष्ट तारखेला जर केलं, ती तारीख फक्त तुम्हाला पाळायची आहे. ती तारीख जर समजून घेतली तुम्ही की त्या दिवशी फक्त काम करायचं आहे, त्या दिवशी समजा पेरणीची अमुक तारीख आहे, 7 तारीख उदाहरणार्थ घेतलेलं आहे, 7 तारखेला पेरणीची योग्य तारीख आहे, सर्वोत्तम तारीख आहे. या तारखेमध्ये सुद्धा 3 भाग आहेत. सर्वोत्तम तारीख, बेस्ट तारीख, ज्याच्यामध्ये आपल्याला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट मिळतात. त्या तारखेला नाही जमलं पेरणी तर दुसरी तारीख उत्तम तारीख. त्याही त्या ठिकाणी जमलं नाही, पाऊस असेल, जमिनीत ओलावा हे असेल किंवा लेबरची तयारी झाली नसेल, बियाणं उपलब्ध नसेल तर चांगली तारीख. या ऑप्शन्स आहेत आपले या तारखेमध्ये आपल्याला. आणि पिकाचे सुद्धा भाग केले आहेत मित्रांनो, की काही पिकं म्हणजे कोणते आहेत, फळझाड लागवड करतो आपण आणि तूर, मूग, उडीद हे करतो आपण बियाणे, म्हणजे बियाणे आणि फळझाडाच्या तारखा आहेत. नंबर दुसरा गट आहे कंद पिकं, जे जमिनीतले पिकं आहेत, बटाटे आहेत, कांदा आहे, हळद आहे, मुळा आहे, गाजर आहे, अद्रक आहे, हे जमिनीत जे पिकं येणार त्याची सुद्धा विशिष्ट तारीख आहे. त्या तारखेला पेरणं म्हणजे त्याचं पोषण जमिनीमध्ये चांगलं होतं. तिसरा गट आहे फुलझाडे किंवा फुलगोबी, ॲस्टर आहे, गुलाब आहे, त्या तारखेला आपण झाड लागवड केली तर त्याचा चांगला परिणाम मिळतो. आणि चौथा गट आहे, शेवटचा गट, ते पालेभाज्या, जे आपण मेथी आहे, कोथिंबीर आहे, पालक आहे, शेपू आहे, पानगोबी आहे, पानगोबीसुद्धा पालेभाज्यामध्ये येते. तर या तारखा महत्त्वाच्या आहेत. या तारखेचे कॅलेंडर आम्ही तयार केलेलं आहे. आणि Isap organic ही अशी एकमेव पीक पद्धती आहे ज्याच्यामध्ये आपण या Biodynamic कॅलेंडरप्रमाणे पेरणी करण्याचा किंवा शेतीकाम करण्याचा आग्रह धरतो. त्याचबरोबर आपण जे पाळेकर सर म्हणतात किंवा आता प्रचलित आपण शेतकरी सगळेजण जीवामृत वापरतो, दशपर्णी वापरतो, सप्तधान्यगुरू वापरतो आणि बऱ्याच ठिकाणी आपण हे करतो, त्या ठिकाणी त्याचाही आपण उल्लेख आपण केलेला आहे. आणि कोणत्या वाढीला काय केलं पाहिजे, कोणती निविष्ठा आपण वापरली पाहिजे, याच्यावर सुद्धा सगळं समावेश असलेली ही इसाप पद्धती आहे. आज आपण या Biodynamic कॅलेंडरमध्ये आम्ही आता असं 12 महिन्याचं कॅलेंडर काढलेलं आहे. मागे मी याचा उल्लेख केलेला आहे मित्रांनो. या 12 महिन्याच्या कॅलेंडरमध्ये जुलैमध्ये आपण जुलैच्या कॅलेंडरमध्ये जुलैच्या कॅलेंडर आजच्याप्रमाणे असं आपण प्रसिद्ध केलेलं आहे. आणि ज्यांना हवा असेल त्यांनी फोन करून कृपा करावा, कारण व्हॉट्सअप एवढे माझ्याकडे आहेत की व्हॉट्सअपला मला उत्तर देता बऱ्याच वेळी मी पाहण्यातही येत नाही माझा. तर माझा नंबर आहे 9881497092. तर याच्यामध्ये तुम्ही जर मला फोन करून सांगितलं तर तुम्हाला व्हॉट्सअपवर हे कॅलेंडर पाठवू शकेल. हे जुलै महिन्याचे कॅलेंडर आहे. जुलै महिन्यामध्ये आपण म्हटलेलं आता जुलै अर्धा संपलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला आता जुलै महिन्यामध्ये आपण जर पालेभाज्या लावणार असो समजा, पालेभाजीची चांगली सर्वोत्तम तारीख आहे 20, 27, 28. समजा आपण कंद पिके लावतो, जमिनीतले पिके लावणार आहेत, जमिनीतल्या पिकाला 24 तारीख उत्तम आहे, सर्वोत्तम तारीख आहे. बियाणे काय लावतो आपण, तुरीची लागवड करणार आहे, उशिरा करणार आहे, समजा काय बियाणे लावणार आहे, फळझाड लावणार आहे, तर 21, 22, 29, 30 ही सर्वोत्तम तारीख आहे मित्रांनो. आणि उत्तम दिवस आहे 4 तारीख, ती संपली आणि चांगला दिवस आहे तर ती पण संपलेली तारीख आहे, 15 दिवसाच्या आधी होती. रोपाचं स्थलांतर तुम्हाला मित्रांनो करायचं असेल, मिरची, वांगे असे हे आपल्याला रोपाचं स्थलांतर करायचं असेल तर हे ट्रान्सप्लांटिंग ऑफ व्हेजिटेबल्स हे आपल्याला 27 ते 30 तारखेपर्यंत करायचं आहे. उत्तम तारीख आहे, 27 ते 30 पर्यंत तुम्ही जरूर करू शकता. त्याची वाढ चांगली होईल, त्या ठिकाणी आपली मुळ्याची खोली वाढेल, पानं बिनं भरपूर येतील आपल्याला. आपण खत टाकतो आणि याच्यामध्ये Biodynamic प्रिपरेशन्स आहेत, Biodynamic निविष्ट आहेत, त्याच्यामध्ये बीडी 500 निविष्ट अशी आहे जी आपण संध्याकाळी फक्त 25 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये, 15 लिटर पाणी लागतं एका एकराला, 25 ग्रॅमच बीडी 50 लागते, 500 लागते, ते आपल्याला सायंकाळी जमिनीवर शिंपडलं तर खतासारखं काम करतं. अंतराळातली औष्णिक वैश्विक ऊर्जा जी आहे, शक्ती आहे, फोर्सेस आहेत, ती याच्याकडे आकर्षिले जातात आणि जमिनीमध्ये खतासारखं काम करते. कीड रोगासाठी बीडी 501 आहे, ते तर 1 ग्रॅम फक्त लागते. 1 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये 1 तास ढवळून आपण भोवरा काढत 1 तास सतत ढवळायचं आणि पहाटे सूर्यकिरण पडण्याच्या आधी, सूर्यकिरण पिकावर पडण्याच्या आधी जर हवेत फवारलं पिकावर तर त्या पीक संरक्षण होते. सिलिका डायऑक्साईड हे मूलद्रव्य त्याच्यामध्ये आहे आणि हे अत्यंत कीड रोग नाशक आहे आणि त्याचा बारीक फवारा जर आपला पानावर हळूहळू स्थिरावला हवेत फवारणी करताना तर पानावर एक कवच तयार होते, जे आपल्याला अळीला किंवा या रस शोषणाऱ्या किडीला त्याच्यामध्ये आपण खाऊ देत नाही, ते त्याला एक कवच तयार होते त्या ठिकाणी. द्रवरूप खतं द्यायचे तुम्हाला, दशपर्णी द्यायचे, जीवामृत द्यायचे, दशपर्णी म्हणजे कीटनाशक करतात, द्रव हे पण द्यायचे, काही बाकी ते द्रव असणारे पदार्थ द्यायचे तुम्हाला शेताला वगैरे. तर त्यासाठी सुद्धा ज्या दिवशी पौर्णिमा आहे, पौर्णिमेचे 48 तास आधी द्यायचे. आणि कीटनाशक फवारणीचं एक अत्यंत डोकेदुखी लोकांना आहे की कीड आणि रोगाचा प्रचंड प्रादुर्भाव पडतो, तर त्यासाठी सुद्धा या Biodynamic कॅलेंडरमध्ये या दिवशी समजा फवारणी केली तर बरेचसे 50% तुमचा किडीचा प्रॉब्लेम कमी होतो. योग्य कीटनाशक फवारणी करायची, योग्य रोगनाशक निवडायचं, आधी बघायचं की हे कीड आहे का रोग आहे का मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी आहे का जास्त पाणी साचल्यामुळं पानं पिवळे पडत आहेत, पानावर डागं पडत आहेत किंवा फिजिओलॉजिकल डिसऑर्डर आहे, प्राकृतिक त्याला जसं लाल्या रोग कापसाचा आहे, लाल्या रोग कीड नाही, रोग नाही, विषाणू नाही, हे प्राकृतिक विकार आहे ज्याला फिजिओलॉजिकल डिसऑर्डर म्हणतो. पाणी भरपूर पट झालं मुळ्याशी तर त्याला हे होतं, ते पाणी लाल होतात, हरितद्रव्याचं रूपांतर अँथोसायनिन नावाच्या द्रव्यामध्ये होतं, बोंडाकडे जाणारा जाणारं नत्र जास्त ओढले आहे ते बोंडाकड आणि पानातलं नत्र कमी झाल्यामुळं अँथोसायनिन नावाचं द्रव पदार्थ तयार होतो लाल, आणि त्यालाच आपण लाल रोग म्हणतो. हे ओळखा तुम्ही अगोदर आणि नंतर फवारणी करा. फवारणी कधी करायची? फवारणी कोणतीही फवारणी असेल पीक संरक्षणाची, काही असो, मग जैविक औषध असो, दशपर्णी असो, काही असो, तर कीडनाशक रोगनाशक फवारणी अमावास्याच्या दिवसाच्या 24 तास आधी करायची. आणि याच्यामध्ये आपण या जुलै महिन्यामध्ये अमावास्याच्या 24 तास आधी जर करायची असेल तर 23 तारीख आहे. तर या ठिकाणी आपण अशी फवारणी कधी करायची ते बघा आणि पेरणी टाळायची कोणत्या दिवशी बघा. पेरणी टाळा, केव्हा काळ टाळा, 15 तारीख गेली, 28 तारखेला पेरणी टाळा, कारण त्या दिवशी नोड आहे. तसेच 20 तारखेला का कोणत्याही पिकाची पेरणी करू नका आणि 24 तारखेला अमावास्याच्या दिवशीसुद्धा पेरणी टाळा. तर अशा Biodynamic कॅलेंडरचं तुम्ही माहिती घेऊन त्याची अंमलबजावणी करा. खरीप, रब्बी, उन्हाळी कोणत्याही पिकामध्ये 12 महिन्यामध्ये आपण हे करू शकतो. हे कृपया कॅलेंडरचा वापर करावा अशी माझी विनंती आहे. आणि मला मी आधी म्हटल्याप्रमाणे 9881497092 या क्रमांकावर संपर्क साधा. मला आनंद होईल तुम्हाला मदत करण्यामध्ये. धन्यवाद.